नमस्ते मैत्रिणींनो, मी सुशीला Silai course मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, बऱ्याच वेळा बऱ्याच ताईंनी मला कमेंट्स केली होती की ताई शॉर्ट स्लीव्ह ज्यावेळेस शिवतो त्यावेळेस गाठेमध्ये अगदी कमी कपडा उरतो, तर अशा वेळेस कटिंग कशा पद्धतीने करायला पाहिजे की जेणेकरून आपलं शिवून तिथे एक इंचाचं किंवा पाऊण इंचाचं तरी कपडा हा उरला पाहिजे किंवा जास्तीत जास्त एक इंचाचा तरी उरला पाहिजे. तर अशा वेळेस शॉर्ट sleeves कटिंग करण्याची ही पद्धत वेगळी असते, तर तीच मी तुम्हाला आज शिकवणार आहे. आणि अगदी आपली जी स्केल असते, कर्व्ह शेपमध्ये जी स्केल असते, आपण ती प्रत्येक कटिंगसाठी वापरत असतो आणि त्याचा खूप उपयोग होतो. तर त्या स्केलचा वापर करून कशा पद्धतीने कटिंग करायचं अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे. आणि तुम्हाला तिथे जर तुमचा हाताचा सराव जरी नसेल तरी तुम्ही ह्या स्केलचा वापर करून तुम्हाला अगदी प्रॉपर असा शेप येणार आहे. तर आणि त्याच पद्धतीने अजून दहाची sleeves किंवा अकराची बाराची sleeves साठी सुद्धा खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या होत्या. तर त्याच्यासाठी कॅप हाईट किती ठेवायची तर ते सुद्धा मी आजच्या व्हिडिओमध्ये अगदी डिटेलमध्ये सांगणार आहे. तर बऱ्याच वेळा काय होतं, कॅप हाईट म्हणजे मुंडाखोली, आपण मराठीतून त्याला मुंडाखोली म्हणतो, तर ती मुंडाखोली खूप महत्वाची असते. ती कोणत्या इंचाच्या sleeves मध्ये किती Inch तुम्हाला मुंडाखोली लावायची आहे, तर शक्यतो शॉर्ट स्लीव्हचा तर फॉर्म्युला हा वेगळा असणार आहे, तीन अडीचची असणार आहे ती, परंतु लॉंग sleeves मध्ये दहाच्या पुढे जर sleeves कटिंग करायची असेल तर त्यावेळेस आपल्याला साडेतीनच्या पुढेच आपल्याला मुंडाखोली लावायची असते, त्याच्या आत लावायची नाही. तर तुम्ही साडेतीन Inch सुद्धा घेऊ शकता, पावणे चार चार Inch सुद्धा तुम्ही तिथे मुंडा खोली म्हणजे कॅप हाईट लावू शकता आणि त्याच्यानंतर तुम्ही स्लीव्हची कटिंग करू शकता. आणि त्याच्यासाठी तुम्हाला इथे स्केलचा वापर करून मी शिकवणार आहे. तर जास्त वेळ न घेता आपण इथे व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आहे ना शॉर्ट बाही म्हणजे जसं की अडीच तीनच्या आतमध्ये जी sleeves असते तर त्याची कटिंग मी तुम्हाला एक दोन व्हिडिओमध्ये दाखवली आहे. परंतु जसं आपण रेग्युलर पाच सहाची sleeves कटिंग करतो त्याच फॉर्म्युला सहित मी तुम्हाला कटिंग इथे शिकवली होती. पण बऱ्याच वेळा काय होतं, तीन अडीचची जर sleeves असेल, तीनची नाही परंतु अडीचची जर sleeves असेल ना तर गाठेमध्ये जो कपडा असतो ना तो खूप कमी उरतो आणि त्याच्यामुळे मग गिऱ्हाईक सुद्धा आपल्याला सांगतो की गाठेमध्ये खूप कमी कपडा उरतो आणि मग जी आपण कॅप हाईट घेतो ना ती कमी घेतो आणि त्याच्यामुळे स्लीव्हला सुद्धा हे चुन्या येण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे योग्य आपल्याला म्हणजे कॅप हाईट घेऊन आणि तीनची बाही किंवा अडीचची बाही तुम्ही कशा पद्धतीने कट करणार किंवा दोनची sleeves वगैरे, तर ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये शिकवणार आहे. आणि बऱ्याच ताईंचे म्हणजे मी कमेंट्स वाचलेले आहेत, तर बऱ्याच ताईंची लॉंग स्लीव्हची कटिंग पण दाखवा, मी दाखवलेली तरी सुद्धा मी तुम्हाला आज लॉंग स्लीव्हची आणि शॉर्ट स्लीव्हची इथे कटिंग दाखवणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपण इथे सरळ एक लाईन ड्रॉ करून घेऊया. तर इथे एक सरळ आपल्याला एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे.
हे बघा, एक सरळ मी इथे लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपण शॉर्ट sleeves बघणार आहोत. तर शॉर्ट sleeves तुमची किती, सपोज आपण इथे तीन इंचाची sleeves घेऊया. ओके, त्याच्यामध्ये आपण मार्जिन पाऊण Inch आपण नेहमी घेत असतो. तर तुम्ही पाऊण Inch घेतलं तरी सुद्धा हरकत नाही किंवा एक Inch घेतलं तरी सुद्धा हरकत नाही. तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्हाला किती मार्जिन याच्यामध्ये ऍड करायचं आहे. ओके, तर आपण मार्जिन सहित इथे घेत आहोत. तर मी इथे चार इंचावरती मार्किंग केलं. पाऊण Inch घेतलं तर पावणे चार इंचावरती तुम्हाला इथे मार्किंग करायचं आहे, म्हणजे तीन पॉईंट पंच्याहत्तर अशा पद्धतीने मार्किंग करायचं मार्जिन सहित. ओके, आता इथे आपल्याला आपली sleeves कितीची असणार आहे तर तीनची स्लीवची sleeves आपली तयार कितीची असणार आहे तीनची. ओके, तर अशा पद्धतीने एक तीन इंचावरती आपण सर्वात पहिल्यांदा मार्किंग करून घेऊया आणि ही मार्जिन झाली आपली. तर अशा पद्धतीने एक मी तीन इंचावरती इथे मार्किंग करून घेत आहे. हे बघा. ओके, तर इथे आपली ही स्लीवची उंची ही तीन इंचाची, तुम्ही अडीच पण Inch ठेवू शकता किंवा दोन Inch सुद्धा ठेवू शकता. बऱ्याच ताईंची कमेंट्स म्हणजे असते की गाकेमध्ये कमी कपडा उरतो, किंवा मी आता स्वतः गिऱ्हाईकचे Blouse शिवते तर एक दोन गिऱ्हाईक बोलले की गाकेमध्ये खूप कमी कपडा उरतो, बाकी sleeves it's okay असते, परंतु कमी कपड्यामुळे ना काय होतं की काहींना आवडत नाही गाकेमध्ये कमी कपडा उरल्यामुळे, जसं की अर्धा Inch वगैरे. तर आपल्याला इथे जास्त कपडा हवा असेल तर त्याच्यासाठी मग कॅप हाईट सुद्धा आपल्याला त्या पद्धतीने घ्यायला. आता इथे आपण तीन इंचाची कॅप हाईट घेणार आहोत, म्हणजे उंची, मुंडा उंची जी आपण मुंडा खोली म्हणतो ती इथे तीन Inch घेतली तर आपल्याला इथे जी मार्जिन असते ती थोडी सुद्धा उरत नाही. ओके, म्हणजे टीचिंग मध्ये गेल्यानंतर इथे अर्धा Inch बाही जोडताना जाणार आहे आणि इथे आपला दोन तीन लाईनचा कपडा हा टीचिंग मध्ये फोल्डिंग मध्ये जाणार. तर तुम्ही बघू शकता इथे आपल्याला थोडं सुद्धा कपडा हा उरत नाही. त्याच्यामुळे आपल्याला इथे काय करायचं आहे, आता मी तुम्हाला इथे फॉर्म्युला सांगणार आहे. तर sleeves साठी, शॉर्ट sleeves साठी आपल्याला बाहीची उंची लागणार आहे. ओके, बाहीची उंची, बाही उंची आपली लागणार आहे. हे माप एक आपलं आहे तीन Inch. ओके, त्याच्यानंतर आपल्याला बाहीचा घेर, ओके, बाही घेर घेणार आहोत आपला. तर इथे बाही घेर आपला आहे, इथे थोडीशी लूज ठेवणार आहोत आपण. तर इथे मी घेतलंय साडेसहा Inch म्हणजे दुसरा भाग. त्याच्यानंतर इथे आर्महोल राऊंड लागणार आहे. आर्महोल राऊंड आपला इथे आहे सोळा Inch. ओके, तर आता इथे आपण तीन Inch कॅप आहे इथेच घेणार आहोत आणि इथून आपल्याला ह्या कोनापासून आहे ना इकडे आठ इंचावरती एक मार्किंग करायचं आहे. हे बघा, इथून मी आठ इंचावरती मार्किंग केल्यानंतर ह्या तीन इंचाच्या लाईनवरती जिथवर तुम्हाला आठ इंचाची जे मार्किंग आहे तिथपर्यंत तुम्हाला अशा पद्धतीने ही लाईन ड्रॉ करून घ्यायची. ही मार्किंग आठ इंचापर्यंत तुम्हाला करायची. मग ती कुठे पण येऊ द्या तुमची. आर्महोल राऊंड तुमचा जो असेल त्याचा दुसरा भाग घ्यायचा आहे, तो म्हणजे आपला आठ Inch असणार आहे. ओके, तर हा आठ Inch इथपर्यंत मुंडा खोलीपर्यंत आपल्याला आठ इंचावरती मार्किंग करायचं आहे. आता त्याचा आपल्याला सेंटर इथे काढून घ्यायचं आहे.
हे बघा, ह्या पद्धतीने सेंटर नॉर्मल स्लीव्ह सारखीच बाकीचे सगळं आपल्याला मार्किंग करायचं आहे. इथं सेंटर काढल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता. तर इथे आता आपल्याला काय करायचंय, जी आपली शॉर्ट sleeves आहे ना त्याच्यामध्ये जास्त पुढचा भाग हा खोलगट द्यायचा नाही किंवा मागचा भाग सुद्धा मध्ये एकदम थोडंसं कमी गॅपमध्ये अंतर ठेवायचं आहे आपल्याला. तर जसं की इथे मी तीन लाईन वरती एक वरच्या बाजूने मार्किंग केलं आणि इथे खालच्या बाजूला एकदम दोन लाईन वरतीच मार्किंग केलं. जास्त म्हणजे खोलगट अशी गोलाई नाही द्यायची आपल्याला. आणि इथून एक इंचावरती मार्किंग करणार आहोत आपण. ओके, आता गोलाईसाठी मी इथे वेगळा म्हणजे खडू वापरते, चॉक वापरते पिंक कलरचा. तर सर्वात पहिल्यांदा आधी आपण बाहेरच्या साईडचं मार्किंग करून घेऊया. ओके, तर इथून मार्किंग केल्यानंतर ना ह्या दोघांचा पण आपल्याला एक सेंटर आपण नेहमी काढतो ना, तो सेंटर इथे काढून घ्यायचा. ओके, तो काढायचा राहिला होता आपला. तर अशा पद्धतीने मार्किंग केल्यानंतर ही लाईन इथून जाऊ द्यायची, हे बघा, आणि इथे येऊन आपली ही अशा पद्धतीने जॉईंट करायची. अशा पद्धतीने हा बाहेरच्या साईडचा आपला हा शेप दिलेला आहे. दिल्यानंतर आता आतील शेप द्यायचा, तर आतील शेप जास्त खोलगट द्यायचा नाही आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीने इथे मी हा आतील शेप दिलेला आहे. तर जास्त याच्यामध्ये अंतर ठेवायचं नाही, अगदी अर्धा इंचाला सुद्धा कमी अंतर आहे, तुम्ही इथे बघू शकता. त्याच्यानंतर आता इथे आपलं मार्जिन हे थोडं सुद्धा उरत नाही, तुम्ही बघू शकता. आणि हलकसं आपल्याला इथून काय करायचं, अर्धा Inch खाली यायचंय. हे बघा, अर्धा Inch खाली यायचंय आणि ही लाईन आपल्याला खाली ह्या पद्धतीने ड्रॉ करायची आहे. बघा, अशा पद्धतीने ड्रॉ केल्यानंतर हे डिस्टन्स तुम्ही बघू शकता, अगदी कमी मार्जिन उरतंय आपलं. आणि इथून आपल्याला आता आपली जी मार्जिन असते ती आपल्याला इथे घ्यायची sleeves मध्ये. ओके, तर मार्जिन मी इथे दीड Inch घेतलेली, तर इथे आपण जोडलं तर इथे आपलं थोडं सुद्धा कपडा उरत नाही. त्याच्यासाठी आपल्याला इथून काय करायचंय, हे बघा, इथून आपण खालच्या बाजूला ना तुम्ही दीड किंवा दोन इंचापर्यंत, आता तुम्हाला इथे किती कपडा हवा असेल तर जास्तीत जास्त तुम्ही दोन इंचावरती मार्किंग करू शकता खाली इथून बरं का. हे बघा, इथे खाली मी आली आणि तिथून आपल्याला काय किती इंचापर्यंत घ्यायचंय, दीड किंवा दोन इंचापर्यंत तुम्ही किती पण अंतर इथे ठेवू शकता. ओके, तर दीड सुद्धा घेऊ शकता, पावणे दोन Inch सुद्धा घेऊ शकता आणि दोन इंचावरती पण मार्किंग करू शकता. ओके, अशा पद्धतीने मी इथे मार्किंग करून घेतलेलं आहे. किंवा तुम्ही ही मार्जिन सहित आपली जिथून लाईन आहे ना तिथून तुम्ही सव्वा एक किंवा एक इंचावरती मार्किंग केलं तरी पण काहीच हरकत नाही. ओके, अशा पद्धतीने इथे मी मार्किंग करून घेतलं. आता सगळ्यांकडे अशा पद्धतीने ही जी कर्व मध्ये स्केल असते ती सगळ्यांकडे म्हणजे अवेलेबल असेल. आपण जे टेलरिंग काम करतो तर सगळ्यांकडे अवेलेबल असते. तर ही स्केल खूप महत्वाची आहे sleeves कटिंग मध्ये वगैरे किंवा ड्रेस कटिंग मध्ये, पॅन्टचं कटिंग साठी खूप उपयोगात येते. तर हे याच्यावरनच मी तुम्हाला शिकवणार आहे. आता इथे जी आपली ही मार्जिन साईजची जी लाईन आहे तिथे आपल्याला काय करायची, ही स्केल आहे ना, हा जो कर्व शेप आहे तो आपल्याला काय करायचा आहे, इकडचा हा खालच्या बाजूने ठेवायचा आहे. ओके, घेरच्या साईडने ठेवायचा आहे आणि इथे बरोबर आपल्याला हा अशा पद्धतीने ही स्केल आपल्याला ठेवायची बघा. आणि ठेवल्यानंतर आपल्याला इथे काय करायचंय, ही जी आपली लाईन एंडिंगची आहे ना, इथे बरोबर ही स्केल अशी जोडायची आहे. बघा तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने ही स्केल आपल्याला ठेवायची आहे आणि इथून फक्त आपल्याला मार्किंग करायचं आहे. हे बघा मी पिंक कलरचा चॉक वापरला आहे, तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने लगेच मार्किंग करून झालेले आहे. किंवा तुम्ही हाताने वगैरे शेप दिला तरी पण चालेल. इथून मार्किंग करून घ्यायचंय तुम्हाला पावणे दोन Inch, दीड Inch किंवा दोन इंचापर्यंत. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला किती कपडा डिस्टन्स म्हणजे तुम्हाला एक इंचाचा कपडा हवा असेल, दीड इंचाचा, ते तुमच्यावर डिपेंड आहे. इथे आपल्या शिलाईमध्ये अर्धा Inch जाणार आहे आणि इकडे पण तुम्ही अर्धा Inch दाबता किंवा दोन लाईनचा कपडा दाबता, ते तुमच्यावर डिपेंड आहे. तर इथे पण आपला कपडा जाणार आहे. तर जवळजवळ आपला इथे स्लीवच्या गाकेमध्ये आपला जवळजवळ इथे एक इंचाचा म्हणजे मार्जिन एक इंचाची उरते आपली. ओके, तर ह्या हिशोबाने इथे तुम्हाला घ्यायचंय. जर तुम्हाला याच्यापेक्षा थोडंसं कमी पाहिजे असेल तर तुम्ही इथे हा अंतर आहे ना इथून आपण मोजून घेतलेला आहे दोन Inch किंवा पावणे दोन Inch, तर तो तुम्हाला थोडासा कमी करायचा आहे बस. आणि तुम्हाला इथून हे आपण खालच्या बाजूला घेतला तिथे फक्त ही स्केल ठेवायची आहे आणि इथून फक्त तुम्हाला हा नॉर्मली आपला शेप द्यायचा आहे. तर बघा शेप देताना तुम्हाला काय करायचे, ही स्केल आहे ना जसा शेप पुढे जात असेल ना तसा हा जाऊ द्यायचा. ओके, इथे दिल्यानंतर आता इथे आपल्याला बाहीचा घेर घ्यायचा आहे. तर बाहीचा घेर आपला दुसरा भाग आहे तो साडेसहा Inch, अगदी सरळ ठेवायचा आहे टेप आपल्याला इथे या लाईनवरती साडेसहा इंचावरती आपण इथे मार्किंग केलं. त्याच्या पुढे आपल्याला दीड Inch इथे मार्जिन ऍड करायची आहे. ओके, दीड इंचच घ्यायची आहे. तुम्ही दोन Inch घेत असतील तर दोन Inch पण घेऊ शकता, काही हरकत नाही. आणि इथून आपल्याला ही अशा पद्धतीने लाईन ड्रॉ करायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने तुम्हाला ही शॉर्ट sleeves तुम्ही अडीच मध्ये पण कट करू शकता, दोन इंचामध्ये पण सेम फॉर्म्युला वापरायचा आहे तुम्हाला. फक्त तुम्ही अशा पद्धतीने जर तुम्ही अडीच इंचाची घेत असतील तर तुम्हाला अडीच इंचच कॅप हाईट ठेवायची आहे. आता इथे तीन Inch घेतले, दोन Inch असेल तर दोन इंचच कॅप हाईट ठेवायची आहे आणि मार्जिन पण घ्यायची तुम्हाला त्याच्यात ऍड करून. ओके, आता इथे आपण ही मार्किंग नंतर कट करणार आहोत. तर शॉर्ट बाही आपली इथे झालेली आहे मार्किंग. आता इथे आपण बघणार आहोत लॉंग sleeves. तर लॉंग sleeves ची पण बऱ्याच वेळा कमेंट्स आली होती, तर स्केलचा वापर करूनच लॉंगची sleeves पण मी तुम्हाला दाखवणार आहे इथे. तर सर्वात पहिल्यांदा एक आपण इथे सरळ लाईन ड्रॉ करून घेऊया. सरळ लाईन ड्रॉ करून घ्यायची आपल्याला. आता तुम्हाला दहाची किंवा अकरा पर्यंत तुम्हाला sleeves जर कट करायची असेल तर तुम्हाला मार्जिन सहित आता इथे आपण घेणार आहोत.
दहाची sleeves असेल तर तुम्ही एक Inch पाऊण Inch त्याच्यामध्ये मार्जिन ऍड करू शकता. इथे आपण अकरा इंचावरती मार्किंग करून घेऊया. सो अशा पद्धतीने एक Inch मार्जिन आपण इथे घेतलेली आहे. मार्जिन घेतल्यानंतर मार्जिन सहित मी तुम्हाला इथे उंची घेतलेली आहे दहाची स्लीव आणि आर्महोल राऊंड वगैरे आपलं सेम असणार आहे, फक्त बाहीचा घेर आपला इथे पाच इंचाचा येणार आहे, म्हणजे दुसरा भाग बाहीचा घेणार आहोत. आता इथे आपल्याला लॉंग sleeves असेल, अकरा पर्यंत लॉंग sleeves असेल तर तुम्हाला कॅप हाईट किती घ्यायची, तर प्रॉपर तुम्ही इथे साडेतीन Inch कॅप हाईट ठेवू शकता. हे बघा, जर तुमची ही sleeves बारा इंचाची असेल तर तुम्हाला इथे कॅप हाईट आहे ना चार Inch ठेवायची आहे. बारा इंचाची sleeves असेल उंचीला तर तुम्हाला इथे काय करायचं आहे, चार Inch कॅप हाईट ठेवायची आहे. आता इथे माझी sleeves ही दहा इंचाची तयार असणार आहे, त्याच्यामुळे मी इथे साडेतीन Inch कॅप हाईट ठेवलेली आहे. तर कोणती पण मापाची असू दे, जर तुम्हाला लॉंग स्लीव्ह शिवायची असेल दहाची, साडेदहाची, अकराची तर तुम्हाला साडेतीन Inch, अकराची जर उंची असेल त्याच्यामध्ये मार्जिन घेऊन बारा असेल तर तुम्हाला इथे काय करायचंय, साडेतीन घेतलं ना तिथे पावणे चार Inch कॅप हाईट ठेवायची आहे. बाराची sleeves असेल ओके तर तुम्हाला चार Inch कॅप हाईट ठेवायची, फक्त पाव पाव Inch तुम्हाला फक्त पुढे वाढवत जायचंय, म्हणजे दोन लाईन फक्त वाढवत जायचंय कॅप हाईट मध्ये. परंतु सा-, इथे तुम्हाला काय करायचंय, दहाच्या खाली जर स्लीव्ह शक्यतो कमी नसेल, दहाच्या पुढेच असेल तर तुम्हाला कॅप हाईट ही साडेतीनच्या पुढेच ठेवायची आहे, त्याच्यापेक्षा कमी कॅप हाईट ठेवायची नाहीये. आता इथे त्याच्यापेक्षा कमी ठेवलं तर स्लीव्हला घोळ येणे वगैरे हा प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळे तुम्हाला कॅप हाईट ही सर्वात महत्वाची आहे. मेन म्हणजे कॅप हाईट तुम्ही दहाच्या पुढे साडेतीन, पावणे चार आणि चार इंचापर्यंत ठेवू शकता. आता इथे कॅप हाईट घेतल्यानंतर म्हणजे मुंडा खोली, त्याला आपण मराठीत मुंडा खोली म्हणतो, तर मुंडा खोली इथे मी साडेतीन इंचावरती मार्किंग केली, स्लीव्हची उंची आपण इथे दहा घेतली, मार्जिन सहित अकरा इंचावरती मार्किंग केलं. ओके, ते झाल्यानंतर आता मुंडा राऊंड आपण सेम घेणार आहोत सोळा Inch. ओके, शॉर्ट बाहीमध्ये जे घेतलेलं आहे तेच, त्याचा दुसरा भाग सोळाचा आठ Inch येणार, ते आठ Inch मुंडा खोलीची जी लाईन आहे त्याच्यावरती जिथे येत असेल तिथे आपल्याला मार्किंग करून घ्यायचंय. हे बघा, मार्किंग केल्यानंतर इथे आता आपण लाईन ड्रॉ करून घेणार आहोत. अशी तिरकस लाईन ड्रॉ करायची आहे. ओके, तिरकस लाईन ड्रॉ केल्यानंतर आता इथे आपल्याला सेंटर काढून घ्यायचंय. मुंडा खोली घेतली, त्याचा आपल्याला सेंटर आठचं, दुसरा भाग येणार आहे तो चार Inch, हे चारचा आपल्याला सेंटर घ्यायचं आहे, इथे येणार आहे दोन Inch. ओके, इथून आपल्याला कंपल्सरी एक इंचावरती मार्किंग करायचं आहे. पुढे पण तुम्ही अशा पद्धतीने अर्धा इंचावरती मार्किंग करू शकता किंवा एकच इंचावरती ठेवलं तरी सुद्धा काही हरकत नाही. आता इथे आपल्याला घ्यायचंय पाऊण इंचाचा फक्त डिस्टन्स ठेवायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने, किंवा तुम्ही एक इंचाचं जरी याच्यामध्ये डिस्टन्स ठेवलं तरी पण काहीच हरकत नाही. आणि इथून आपल्याला हे घ्यायचंय अर्धा Inch. ओके, हे झाल्यानंतर आता इथे आपण मुंड्याचा शेप देणार आहोत.
आता हा शेप घेताना आपल्याला या सेंटर मधून जाऊ द्यायचा. हा जो दोघांचा सेंटर होता त्याच्यामधून ही लाईन अशा पद्धतीने जाऊ द्यायची आणि इथे जो आपला कॅप आहे आपल्या मुंड्या खोलीला इथे जॉईन झाली ना त्याच्यातून ही अशा पद्धतीने येऊ द्यायची, इथे जोडायची. ओके, आता पुढचा आपल्याला शेप देण्यासाठी आपल्याला काय करायचंय, सेम त्याच प्रोसेसने अशा पद्धतीने आपल्याला ही हे बघा जे आपण इथे मार्किंग केलं होतं ना तिथून ही लाईन अशी जाऊ द्यायची आणि इथे आपल्याला ही जॉईंट करायची. जास्त पण इथे जास्त खोलगटपणा द्यायचा नाहीये, नाहीतर मग अशा पद्धतीने खिचाव तयार होतो, म्हणजे जसं खेचल्यासारखं होतं बाईमध्ये. ओके, त्याच्यामुळे तुम्हाला इथे व्यवस्थित हा आकार द्यायचा आहे. तुम्हाला इथे एकदम अर्धा Inch घेतला तर अर्धाच इंचावरती आकार येईल असं नाही. ओके, त्याच्यानंतर इथून तुम्हाला काय करायचं, अर्धा Inch खालच्या बाजूला मार्किंग करायचे आणि ही लाईन आहे ना तुम्हाला अर्धा इंचावरती अशा पद्धतीने ड्रॉ करायची. ही बघा या पद्धतीने ड्रॉ केल्यानंतर इथून तुम्हाला मार्जिन घ्यायची दीड Inch. दीड Inch मी मार्जिन घेतलेली आहे. शेप बघून घ्यायचा आहे, व्यवस्थित आला आहे की नाही, परत नाही तर मग व्यवस्थित शेप देऊन घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता माझं प्रॉपर असं छान शेप आलेला आहे. त्याच्यानंतर आता आपण इथे लॉंग स्लीवचा घेर हा वेगळा असणार आहे. ओके, तर इथे लॉंग स्लीवचा घेर आपला हा आहे पाच Inch. त्याच्यानंतर त्याच्या पुढे आपण घेणार आहोत दीड Inch मार्जिन ऍड करणार आहोत. आता इथे आपल्याला सरळ लाईन सर्वात पहिल्यांदा मी ड्रॉ करून दाखवते आणि ही स्केलचा आपण इथे वापर करणार आहोत. बऱ्याच वेळा काय होतं ह्या ठिकाणी आहे ना आपलं sleeves मध्ये इथे असं फुगा येतो, त्याच्यामुळे आपल्याला ह्या स्केलचा वापर करून आपण sleeves कट करणार आहोत. तर ही स्केल आपण अशा पद्धतीने सरळ लाईन ड्रॉ करतो ना तर इथे जो गॅप असतो ना तो जास्त येतो, त्याच्यामुळे फुगा येतो. तर हा आपण मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलं, इथे तुम्ही अडीच इंचावरती मार्किंग करून तीन लाईन पुढे येऊन आणि हा शेप देऊ शकता. तर ते जास्त तुम्हाला अवघड वाटत असेल तर तुम्हाला सरळ प्रत्येक sleeves साठी तुम्ही ह्या पद्धतीने ह्या स्केलचा वापर करू शकता. हे बघा इथे हे ठेवायचे आहे आणि इथपर्यंत ही जोडायची आपल्याला, अशा पद्धतीने हा शेप तुम्हाला इथे द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे अशा पद्धतीने हलक्या हाताने आपल्याला इथे तुम्ही बघू शकता हलक्या हाताने थोडंसं इथे गोलाई आलेली आहे आपली. तर ही गोलाई द्यायला विसरायचं नाही, म्हणून आपल्याला काय करायचंय ह्या स्केलचा वापर करायचा आहे. तर ही स्केल खूप महत्वाची आहे आणि इथे अर्धा इंचाने आपण खालच्या बाजूने हा उतार दिलेला आहे. अर्धा Inch कंप्लीट खाली उतार द्यायचा आहे आपल्याला, म्हणजे जेणेकरून जो इथे बाईच्या इथे घोळ होतो तो होत नाही. ओके, तर इथे sleeves तुम्ही बघू शकता ही आहे आपली दहा इंचाची sleeves.
आणि ही आहे आपली इथे शॉर्ट sleeves तीन इंचाची. तर अशा पद्धतीने शॉर्ट स्लीवचं पण इथे तुम्हाला फॉर्म्युला सांगितलेला आहे आणि लॉंग स्लीवचं पण कशा पद्धतीने ह्या स्केलचा वापर करून तुम्ही कशा पद्धतीने तुम्ही कटिंग करू शकता ते तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सांगितलं आहे. आणि लॉंग स्लीवसाठी कॅप हाईट कशी घ्यायची ते सुद्धा मी इथे डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला आता म्हणजे तुम्ही सारखं सारखं मला प्रश्न विचारू शकत नाही की लॉंग स्लीवसाठी कॅप हाईट किती घ्यायची वगैरे. तर शक्यतो दहाच्या पुढे असेल तर तुम्ही तीन Inch, पावणे चार Inch, साडेतीन Inch, पावणे चार Inch आणि चार Inch अशा पद्धतीने कॅप हाईट ठेवायची. तीन Inch नाही, साडेतीन इंचाच्या पुढे तुम्हाला कॅप हाईट ठेवायची. आता इथे आपण ही sleeves आहे ना कट करून घेणार आहोत. तर ही खास तुमच्यासाठी फॉर्म्युलासाठी मी ही शिकवलेली आहे. तर आता तुम्हाला इथे दहाची sleeves असेल तर तुम्हाला कॅप हाईट म्हणजे जसं की मुंडाखोली तुम्हाला घ्यायची इथे साडेतीन Inch लिहून घ्या तुम्ही, ज्यावेळेस मी बोलते त्यावेळेस तुम्हाला लिहून ठेवायची. दहा इंचासाठी तुम्ही कॅप हाईट किती घेणार, अकरा इंचाची असेल तर तुम्ही इथे तीन पॉईंट पंच्याहत्तर ओके अशा पद्धतीने कॅप हाईट ठेवू शकता. बारा इंचाची सुद्धा sleeves असते, काही काही उंच लेडीज असते तर त्यांचे हात सुद्धा लांब असतात, त्यावेळेस बारा इंचाची sleeves सुद्धा घ्यावी लागते, कारण मी बऱ्याच वेळा बारा इंचाची sleeves सुद्धा तयार शिवलेली आहे, तर त्याच्यासाठी मी कॅप हाईट घेते चार Inch. ओके, तर अशा पद्धतीने तुम्हाला हे कॅप हाईट इथे घ्यायची आहे. आणि इथलं तर ही शॉर्ट बाहीचं तुम-, तुमचं जे कन्फ्युजन होतं आणि मला सुद्धा गिराईक बऱ्याच वेळा, अं, गाकेमध्ये sleeves एकदम परफेक्ट बसते, फिटिंगला सुद्धा खूप छान बसते, परंतु गाकेच्या खाली कपडाच उरत नाही, त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम येतो. त्याच्यासाठी तुम्हाला खास मी हे मला अनुभव आलाय, त्याच्यासाठी मी तुम्हाला ही स्लीवचं कटिंग तुम्हाला तुमच्या बरोबर म्हटलं शेअर करावं. तर अशा पद्धतीने आपली ही स्लीवची कटिंग आहे आणि नॉर्मल स्लीवचे तर तुम्हाला ऑलरेडी माहितीच आहे. आणि आपण नेहमी स्लीवची कटिंग करतो त्यावेळेस मुंडा राऊंड नुसारच करत असतो. आता इथे आपल्याला कट करायचं आहे, तर कट करताना आपण आता इथून कुठून कट करणार आहोत, तर ही जे आपण स्केलच्या साहाय्याने नंतर शेप दिला होता ना, इथे मी व्हाईट, अ, चॉकने मार्किंग करते, तर तिथून आपल्याला कट करायचंय. तर कट करताना सुद्धा तुम्हाला इथे बघायचंय, बघू शकता तुम्ही इथे या पद्धतीने कट करायचंय. बघा इथे जे अर्धा Inch खाली उतार दिला होता ना तो सुद्धा उतार द्यायला विसरायचा नाही. आणि आता आपण हा पुढचा जो राऊंड म्हणजे आर्मोलचा शेप असतो इथे हा पुढच्या भागाला जोडला जातो आपला ब्लाऊज मध्ये, तर तो सुद्धा इथे आपल्याला कट करून घ्यायचा असतो. हे बघा, तर इथे तुम्ही बघू शकता मी आणि इथे सेंटरला आपल्याला नॉच लावून घ्यायची आहे.
इथे सुद्धा तुम्ही सेंटरला नॉच लावून घेऊ शकता आणि इथे मार्जिन असते तिथे पण नॉच लावू शकता. हे बघा, अशा पद्धतीने तुम्हाला जसं योग्य वाटत असेल तुम्ही इथे नॉच वगैरे लावून घेऊ शकता. म्हणजे आपल्याला टिचिंगला सोपं पडतं, म्हणजे परत परत सारखं सारखं मार्किंग करावं लागत नाही. जर तुम्ही परत टिचिंगच्या वेळेस मार्किंग करत असतील तर तुम्हाला नॉच लावायची गरज नाहीये. तर अशा पद्धतीने ही दहाची sleeves आपण इथे कट करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आता इथे आपण ही तीनची sleeves आहे तर ती सुद्धा इथे आपण कट करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने ही खालच्या बाजूला मार्किंग केली ना तिथून आपण ही कट करणार आहोत. शॉर्ट sleeves मध्ये जास्त म्हणजे खोलगटपणा नसतंय. ओके, मागच्या पुढच्या भागामध्ये अगदी दोन लाईनचं तीन लाईनचाच गॅप असतो, जास्त इथे गॅप राहत नाही, एवढं लक्षात ठेवा. हे बघा, इथे आता आपण हा पुढचा शेप देऊन घेतलेला आहे. तर इथे आपली स्लीव्ह शॉर्ट आणि लॉंगची ही संपूर्ण कटिंग झालेली आहे. तर अशा पद्धतीने इथे आपली दहाची आणि तीनची sleeves ही कट झालेली आहे. आणि कशा पद्धतीने कट करायची, फॉर्म्युला कशा पद्धतीने वापरायचा आहे, तर इथे जास्त फॉर्म्युला न वापरता आपण स्केलच्या वा-, स्केलचा वापर करून कशा पद्धतीने शेप द्यायचा sleeves मध्ये ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये अगदी परफेक्ट सांगितलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करू, करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ याच्या पुढे रेग्युलर येत राहणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. आणि आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजचं अंगावरती येऊन माप कसं घ्यायचं ते सुद्धा डिटेलमध्ये बघणार आहोत आणि त्याचं कटिंग टिचिंग वगैरे सगळं डिटेलमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे तुम्ही पटापट ज्यांना पण नवीन असेल, शिकायचं इच्छा असेल तर त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. परत आपण असं नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.